नमस्कार, मी प्रियंका माझ्या चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. तर आजपासून श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे. तर सर्वप्रथम सर्वांना श्रावण महिन्याच्या खूप साऱ्या मनपूर्वक शुभेच्छा. यासाठीच आज आपण गोडाचा पदार्थ बनवत आहोत. तर श्रावण महिन्यामध्ये खूप साऱ्या पूजा केल्या जातात, तर त्यामध्ये आपण हा शिरा जो आहे तो प्रसादासाठी बनवू शकतो. तर याला मूगडाळीचा हलवा बोलतात किंवा मुगडाळीचा शीरा बोलतात. बनवायला 2-3 स्टेप जर याच्या फॉलो केल्या तर हा सोपा जातो. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी सर्व साहित्य जे आहे ते काढून घेतलेलं आहे. तर हे कसं कसं घ्यायचं ते मी तुम्हाला आता सर्वप्रथम डिटेल्समध्ये सांगते. तर इथं आपण मूगडाळीचा हलवा बनवतोय, तर त्यासाठी इथं मी पिवळी मुगडाळ जी आहे ती 1 वाटी घेतलेली आहे. तर या डाळीला आपल्याला 2 वेळेला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आणि नंतर ही डाळ आपल्याला 4 तास भिजवून घ्यायची. तर ही डाळ मी पहिलीच इथं 1 वाटी भिजवून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. भिजल्याच्या नंतरही तिला 2 वेळेला धुवून घ्यायचे, म्हणजे त्याच्यातलं जे पॉलिश असतं, जे सफेद पाणी निघतं त्यामधून, ते सर्व स्वच्छ धुवून निघतं आणि धुवून निथळून ही डाळ मी इथं अशी भिजवून ठेवलेली आहे. तर डाळ आपण 1 वाटी घेतलेली आहे. तर त्यासाठी बाकीचं साहित्य आपण पाहूयात. 1 वाटीला थोडंसं कमी मी इथं साखर घेतलेली आहे. 1 वाटी तूप घेतलेलं आहे. 1 वाटीसाठी 1.25 वाटी हे प्रमाण असतं, पण मला बनवायला येतं म्हणून मी इथं 1 वाटीच घेतलेलं आहे. त्यासोबत आपल्याला पाणी आणि दूध लागणार आहे, तर ते दीड दीड वाटी घ्यायचे. जर तुम्ही हे प्रथम म्हणजे पहिल्यांदाच बनवताय तर वाटीने मोजून परफेक्ट माप घ्या. तर आता ही डाळ जी आहे ती आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायची आहे. तर न पाणी घालता शक्य तेवढं तर प्रयत्न करायचा आहे पाणी न वापरण्याचा. तर चमच्याने मिक्स करत करत बंद चालू बंद चालू करत करत मिक्सर ही डाळ आपल्याला छान अशी बारीक वाटून घ्यायची आहे. शक्य तेवढं प्रयत्न करायचा आहे की यामध्ये अख्खी डाळिंबी राहू नये अशा पद्धतीने ही वाटून घ्यायची आहे. तर आता वाटून घेतले तर आपण शिरा बनवायला सुरुवात करूयात. तर इथं मी कढई गरम केलेली आहे. जड बुडाचीच कढईचा वापर करायचा आहे, कारण हे बनवायला वेळ लागतो, त्यामुळे आपला शिरा करपू शकतो, यासाठी जड बुडाच्या कढईचा वापर आपल्याला करायचा आहे. तर तूप काही गरम करून घेण्याची गरज नाही, कढई गरम झालेली होती, त्यामध्ये मी आपलं 1 वाटी जे तूप आहे ते घातलेलं आहे आणि यामध्ये जी आपली वाटलेली मिक्सरमधली डाळ होती ती इथं सर्व आपल्याला घालून घ्यायची. तर पाहू शकता गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम ठेवायची आहे. तर आपलं तूप लगेच गरम होतं आणि ही डाळ जी आहे ती फ्राय होण्यास सुरुवात होते. खूप तूप कडकडीत गरम करू नका, त्यामुळे आपल्याला पुढे ते ही डाळ परतवण्यासाठी त्रास होतो. त्यामुळे हलकंसं तूप गरम झालं की लगेच यामध्ये जी आपली डाळ वाटलेली आहे ती टाकून घ्या आणि 1-2 मिनिट ही डाळ अशा पद्धतीने आपल्याला परतायची आहे. 2 मिनिट म्हणजे कशी, 2 मिनिट ही डाळ कढईला चिटकते सुरुवातीला, कारण यामध्ये पाण्याचा अंश भरपूर असतो, त्यासाठी सुरुवातीला 2 मिनिट ही चिटकते, म्हणून उलथन्याच्या मदतीने आपण हिला अशा पद्धतीने सोडवून घ्यायचं आहे कढईचं आणि मिक्स करत राहायचं. तर हे जे तूप आहे ते सर्व डाळीमध्ये सामावून जातं.
आणि 2 मिनिट हे हलवायला जड जातं आणि 2 मिनिटांनंतर हे हलकं होतं मिश्रण. तर पूर्ण टाईम आपल्याला एक 10 मिनिट तरी लागतो इथे, 10 ते 12 मिनिट पण लागू शकतात. तर तेवढ्या टायमामध्ये आपल्याला ही डाळ जी आहे ती पूर्ण फ्राय करून घ्यायची. तर अशा पद्धतीने ही सोडवत राहायचं आहे आणि मिक्स करत राहायचं आहे. म्हणजे काय होतं, सर्व बाजूंनी जी आपली डाळ आहे ती या तुपामध्ये तळली जाते, भाजून निघते, फ्राय होते. अशा पद्धतीने ही आपली डाळ भाजली जाते. तर इथं कोणताही मी आज शॉर्टकट वापरलेला नाही. पारंपरिक पद्धतीने जशा मुगाचा हलवा बनवला जातो तशा पद्धतीने आज मी तुमच्यासमोर दाखवलेला आहे. आणि या पद्धतीने बनवलेला हलवा 4 ते 5 दिवस खूप चांगला असा टिकतो. त्यामुळे आपण जर उद्या पूजा असेल तर आज आदल्या दिवशीही हे आपण बनवून ठेवू शकतो. तर इथं पाहू शकता 2-3 मिनिटांनंतर आपली डाळ जी आहे ती थोडीशी हलकी झालेली आहे. आता ही डाळ कढईला चिटकत नाही, पण अशाच पद्धतीने आपल्याला ही भाजत राहायचंय. तर जोपर्यंत आपली डाळ भाजते तोपर्यंत मी इकडे दूध गरम करायला ठेवलेलं आहे. दूध आणि पाणी आपल्याला गरमच वापरायचं आहे, त्यासाठी दुसऱ्या गॅसवरती आपल्याला दूध उकळवून घ्यायचं आहे आणि पाणीही आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. तर एक 4 ते 5 मिनिटांनंतर अशा प्रकारे ही डाळ आपली भाजली जाते आणि पाहू शकता एक 10 मिनिटांनंतर याचा कलर जो आहे तो बदललेला आहे आणि कढईने पूर्ण डाळ जी आहे ती सोडलेली आहे. म्हणजे आपली डाळ इथं चांगल्या प्रकारे फ्राय झालेली आहे. तर अशा पद्धतीनेच ही डाळ आपल्याला फ्राय करायची आहे. या स्टेपला गॅस जो आहे तो लो करून ठेवायचा आहे, कारण तुपाचं टेम्परेचर जे असतं ते वाढलेलं असतं आणि डाळीमधलं पाण्याचं प्रमाण जे असतं ते पूर्ण संपलेलं असतं. त्यामुळे आपली डाळ जी आहे ती करपू शकते आणि करपट वास आपल्या हलव्याला येऊ शकतो. त्यासाठी या स्टेजला आल्यानंतर गॅसची फ्लेम जी आहे ती पूर्ण लो करायची आहे आणि आपली डाळ जी आहे ते भाजत राहायचे. असा गोल्डन ब्राऊन कलर आला पाहिजे आपल्या डाळीला भाजून झाल्याच्या नंतर, तेव्हाच आपल्याला पुढचं काम करायचं आहे. जर डाळ तुमची पिवळी किंवा सफेद दिसत असेल तर पुढचा आपला जो हलवा आहे तो बरोबर होणार नाही. तर या कलरमध्ये आल्याच्या नंतर एक वाटी जे आहे ते सर्वप्रथम पाणी घालायचं आहे यामध्ये गरम केलेलं. ही स्टेप कधीही लक्षात ठेवायची की पहिल्यांदा यामध्ये पाणी घालायचे. पाणी आणि दूध जे आहे ते वेगळं वेगळं आपल्याला वापरायचं आहे, त्यामुळे कधीही पहिल्यांदा पाणी वापरायचं आहे. त्यामुळे आपलं जे पुढे जे आपल्या हलव्याला तूप सुटतं ती प्रक्रिया आपली सोपी होते. तर पाणी घालून झाल्याच्या नंतर अर्धा मिनिट अशा प्रकारे आपलं हे मिश्रण जे आहे ते हलवून घ्यायचं आहे. म्हणजे यातलं पाणी जे आहे ते हलकंसं कोरडं होतं आणि त्यानंतर यामध्ये एक वाटी जे आहे ते दूध इथं आपल्याला घालायचं आहे. दूध आणि पाणी आपले दोन्हीही गरमच वापरायचं आहे आपल्याला. तर हे एक एक वाटी दूध आणि पाणी जे घातलेलं आहे ते इथं सर्व आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे हलकंसं कोरडं करून घ्यायचं आहे. हे दूध पाणी आपल्याला 2 स्टेपमध्ये घालायचं आहे. यामुळे आपला जो हलवा आहे तो छान प्रकारे वाफवला जातो, छान शिजला जातो, दाणेदार होतो, मोकळा सुटसुटीत होतो. त्यामुळे एकदमच घालायचं नाही, कारण ते आपल्याला हलवायला मिक्स करायला जड जातं, म्हणून ते 2 स्टेपमध्ये घालायचं कधीही. तर इथं मी दूध आणि पाणी जे आहे ते दीड दीड वाटी घेतलेलं आहे. तर तशा प्रकारेच तुम्हीही घ्यायचं आहे. त्यातलं अर्धं सुरुवातीला घालायचं आहे आणि अर्धं नंतर घालायचं आहे.
तर इथं पाहू शकतो आपण 1 मिनिटभर हे मी अशा प्रकारे मिक्स करत राहिलेले आहे. तर यातलं दूध आणि पाणी जे आहे ते सर्व आपल्या या डाळीमध्ये सामावलेलं आहे आणि हे कढईला चिटकत नाहीये. तर हे अशा प्रकारे सुटसुटीत करून घ्यायचं आहे सुरुवातीला आणि नंतर मग जे आपलं राहिलेलं आहे ते दुसऱ्या स्टेपमध्ये आपल्याला नंतर घालायचं आहे. पण सुरुवातीला काय करायचं आहे, जे आपण पहिलं घातलेलं आहे ते आपल्याला अशा प्रकारे 1 ते 1.5 मिनिट जे आहे ते सुकवून घ्यायचं आहे पूर्ण. यातलं पाणी जे आहे, दूध जे आहे ते आटवून घ्यायचं आहे, म्हणजे आपला हलवा जो आहे तो मोकळा होण्यासाठी मदत होते. सर्व जर आपण एकत्रच घातलं तर ते आपल्या हाताला पण हलवायला खूप जड जातं आणि आपण चिडचिड होते आपली आणि आपला हलवा जो आहे तो सुट्टा होत नाही. त्यासाठी अशा पद्धतीने करायचे. सुरुवातीला अर्ध घालायचे आणि राहिलेलं अर्ध जे आहे ते नंतर घालायचे आणि तेही अशा प्रकारेच आटवून घ्यायचे. तर आता आपला हा जो हलवा आहे तो मोकळा सुटसुटीत झाला आहे. तर जे राहिलेलं पाणी होतं ते यामध्ये मी आता घालून घेतलेलं आहे आणि जे दूध आहे तेही आपल्याला अशाच प्रकारे घालायचं आहे. तर इथं पाहू शकता आता आपला हलवा जो आहे तो पूर्ण पातळ झालेला आहे. तर हा मिक्स करत राहायचा आहे. गॅसची फ्लेम जी आहे ते मीडियम टू लोच ठेवायचे आणि त्यानंतर हे मिक्स करायचे आहे. आणि सुरुवातीला आपण कसं नंतर दूध घातलं तशा प्रकारेच यामध्ये जे आपलं राहिलेलं दूध आहे तेही घालून घ्यायचे. तर इथं हे भांड्याला चिटकायला लागतं दुसऱ्या वेळेला घातल्यावर, कारण यामध्ये दुधाचा अंश आलेला आहे सुरुवातीला आपण घातलेला. तर ते सोडवून घ्यायचे आणि अशा प्रकारे हे भाजत राहायचे. याला भाजणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि ते आपलं भाजणं परफेक्ट झालं की आपला हलवाही परफेक्ट होतो. तर इथं पाणी हलकंसं सुकलेलं आहे यातलं, तर मी जे दूध होतं तेही घालून घेतलेलं आहे. मला याचा अंदाज येतो त्यामुळे मी इथं अंदाजेच घातलेला आहे. तुम्ही जर पहिल्यांदाच बनवताय तर मी अगोदरही सांगितलंय की जी आपण वाटी किंवा कुठलंही भांडं घेऊ त्यांनी तुम्ही हे मोजून घ्या, परफेक्ट मोजून घ्या, म्हणजे आपला हलवा जो आहे तोही परफेक्टच बनतो. <clears throat> तर इथं दूध घातल्याच्या नंतर हा हलवा आपला पातळ होतो. तर 1 मिनिट हे मिक्स करायचं आहे आणि सर्व एकसारखं मिश्रण करून नंतर हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे. 1 मिनिटभर हे झाकल्याच्या नंतर काय होतं, जो आपला दाणेदार फ्राय झालेली जी मुगडाळ होते ती प्रत्येक आपली मुगडाळ शिजली जाते, कण ना कण तिचा शिजला जातो आणि ओला होतो. त्यामुळे झाकून ठेवा, व्यवस्थित याला छान वाफ येऊ द्या. त्यासाठी 1 मिनिटभर याला लो फ्लेमवरती आपल्याला अशा प्रकारे झाकून ठेवायचं आहे. तर पूर्ण वाफ त्याची येते, आपली पूर्ण डाळ न डाळ शिजली जाते, कुठेही हलवा आपला कच्चा राहत नाही, चांगल्या प्रकारे एकदम शिजला जातो. त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला हा आणखीन भाजत जायचा आहे. तर सुरुवातीचे 1-2 मिनिट हा अशा प्रकारे कढईला आपला चिटकतो, तर त्यासाठी कढईचं चिटकलेलं काढत राहायचं आहे, कारण ते जर नाही काढलं खालचं तर ते तसंच आणखीन चिटकत राहतं आणि ते करपत राहतं किंवा जळत राहतं, म्हणून आपल्या शरीराला करपटवास येऊ शकतो. एवढी मेहनत करून नंतर करपटवास आला तर तसा आपला हलवा जो आहे तो चांगला लागणार नाही. त्यासाठी 1-2 मिनिट आपल्याला अशा प्रकारेच हे भाजत राहायचे. 2 मिनिटांनंतर पाहू शकतो आपण इथं आपला हलवा जो आहे तो कढईचा सुटायला लागलेला आहे, म्हणजे याला तूप जे आहे ते चांगलं सुटत आहे. आता आपला हलवा जो आहे तो हळूहळू भाजला जातोय. तर हे मिश्रण कढईचं सुटायला लागलं की आपण काय करायचं, नंतर यामध्ये जी आपण साखर मोजून ठेवलेली होती ती साखर घालायची आणि साखरही यामध्ये पूर्णपणे मिक्स करून घ्यायचे. जोपर्यंत आपला हलवा कढईचा सुटत नाही तोपर्यंत साखर घालायची नाही, कारण अगोदर आपला हलवा जो आहे तो पातळ असतो. साखर घातल्यानंतर आणखीन यामध्ये पाण्याचं प्रमाण वाढतं साखर मेल्ट झाल्यावर, त्यासाठी अगोदर हा हलवा आपल्याला कोरडा करून घ्यायचा आहे आणि नंतरच यामध्ये साखर घालायची आहे. तर साखर घालून आणखीन 2-3 मिनिट हे भाजायचं आहे. साखर पूर्ण आपल्या शिऱ्यामध्ये समावून जाते, मेल्ट होऊन छान मिक्स होते आणि 2 मिनिट भाजलं की पाहू शकतो अशा प्रकारे आपला हलवा जो आहे तो कोरडा छान कोरडा होतो आणि कढईचा सुटायला लागतो. पूर्णपणे यामधून तूप जे आहे ते पूर्ण सुटायला लागतं. तर 1 मिनिटभर आणखीन मीडियम फ्लेमवरतीच हे अशा पद्धतीने भाजून घ्यायचे, म्हणजे आपला हलवा जो आहे तो छान सुटसुटीत मोकळा आणि दाणेदार होतो. तर अशा प्रकारे इथं माझा हलवा जो आहे तो पाहू शकता छान सुटसुटीत झालेला आहे. तर मी दाखवते यामधून कशा प्रकारे तूप सुटलं जातं ते. मी इथं 1 वाटीच तूप वापरलेलं आहे, त्यामुळे इथं खूप जास्त तूप येणार नाही. तुम्ही पहिल्यांदाच बनवताय तर 1.25 वाटीत तुपाचा वापर करा, म्हणजे तुमचा हलवा भाजलाही छान जातो आणि तूपही लवकर सुटतं. तर इथं पाहू शकतो मध्यभागी सर्व तूप जमा व्हायला लागलेलं आहे. अशा प्रकारे तूप खालच्या बाजूला कढईला सुटायला लागलं की समजायचं आपला हलवा जो आहे तो परफेक्ट असा तयार झालेला आहे असं. तर इथं आता हा हलवा बनून तयार आहे. तर यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्सचा वापर करायचा आहे. कधीही लक्षात ठेवायचं आहे ड्रायफ्रूट्स सुरुवातीला घालायचे नाहीत, कारण हा हलवा बनवायला आपल्याला एक अर्धा तास तरी लागतो. तेवढ्या वेळामध्ये आपले ड्रायफ्रूट्स करपू शकतात, ओव्हरकुक होतात, त्यामुळे कधीही ड्रायफ्रूट्सचा वापर आपल्याला शेवटीच करायचा आहे. तर इथं पाहू शकतो हलवा आपला छान मस्त शिजलेला आहे, खूप सुटसुटीत आणि छान असा दाणेदार बनून हा तयार आहे. पूर्ण कण ना कण याच्यातला शिजलेला आहे, साखरही यामध्ये छान अशी समावलेली आहे. तर आता हे थंड झाल्याच्या नंतर आणखीन सुट्टा होतो, तर या वेळेलाच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हलवा जो आहे तो आपल्याला खाली उतरून घ्यायचा आहे, कारण थंड झाल्यावरती यातलं पाणी आणखीन कमी होतं आणि आणखीन हा कोरडा होतो. तर इथं मी आता ड्रायफ्रूट जे आहेत ते फ्राय करून घेते. तर एका पॅनमध्ये आपल्याला 1-2 चमचे तरी तूप घालायचं आहे. किती आपले ड्रायफ्रूट्स आहेत ते आपल्या मनावरती आहे किती घालायचे ते, आपल्या आवडीनुसार आपल्या घरामध्ये अवेलेबल असतील असे आपण कुठलेही ड्रायफ्रूट्स यामध्ये वापरू शकतो. तर इथं मी पिस्ता आणि काजू घेतलेले आहेत. माझ्याकडचे बदाम संपले होते त्यामुळे मी इथं बदाम वापरलेले नाहीत, तुमच्याकडे असतील तर जरूर घाला. तर हे हलकेसे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. 1 मिनिटभरामध्ये हे लगेच फ्राय होतात. ड्रायफ्रूट्स कधीही लो फ्लेमवरतीच फ्राय करायचे म्हणजे ते चांगले फ्राय होतात. तर हलकासा गोल्डन कलर याला यायला लागला की गॅस बंद करायचा आहे आणि बंद गॅसवरतीच हे आपल्याला तळून घ्यायचे. तूप हे आपलं चांगलं तापलेलं असतं, त्यामुळे गॅस बंद केला तरी हे आपले काजू बदाम जे असतात ते छान असे फ्राय होतात. तर मी इथं गॅस बंद केला आहे आणि गॅस बंद केल्याच्या नंतर यामध्ये मी चारोळी घातलेली आहे. चारोळी ही साईजनी लहान असते, ती पटकन फ्राय होते, म्हणून कधीही ती शेवटीला किंवा नंतरच घालायची, अगोदर घालायची नाही. तर चारोळी हलकीशी परतून घेते यामध्ये आणि आपले हे फ्राय झालेले जे ड्रायफ्रूट्स आहेत ते आपल्या शिरामध्ये घालून घ्यायचेत आणि एकजीव मिक्स करायचेत. तर अशाच प्रकारे वरतून यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून मिक्स करायचं, यामुळे आपले ड्रायफ्रूट्स जे आहेत ते चांगले जसेच्या तसे राहतात. आणि शिरा जो आहे तो आपण 2-3 स्टेपवरती याला परतत राहतो, त्यामुळे हे ड्रायफ्रूट्स चुराही होतात किंवा जास्त तळले जातात असं होतं. शेवटीला यामध्ये वेलची पूड घालायची, तीही मिक्स करायचे. तर इथं पाहू शकतो आपला हलवा जो आहे तो हलकासा थंड झाला आहे, तर किती मोकळा सुटसुटीत आणि दाणेदार असा हलवा झालेला आहे. तर आपण इथे लगेच सर्व करून घेऊयात. तर श्रावण महिन्यामध्ये आपण पूजेसाठी हा हलवा बनवू शकतो किंवा रक्षाबंधन येते त्यासाठीही आपण हा गोडाचा प्रकार असा बनवू शकतो. खूप सारे सण असतात श्रावण महिन्यामध्ये, त्यासाठी आपण हे अशा पद्धतीने वेगळ्या प्रकारचा मुगडाळीचा जो हलवा आहे तो बनवून ठेवू शकतो. हा हलवा बनवल्याच्या नंतर 4 ते 5 दिवस फ्रीजच्या बाहेर चांगल्या प्रकारे राहतो, फ्रीजमध्ये ठेवण्याची याला गरज लागत नाही, त्यासाठी आपण हा कधीही बनवू शकतो. वरतून मी इथं थोड्याशा ड्रायफ्रूट्सने याला गार्निशिंग करते. तर अशा प्रकारे मस्त असा दाणेदार असा आपला हा मुगडाळीचा हलवा जो आहे तो बनवून तयार आहे. आणि आपण हा हातावर जरी असाच प्रसाद दिला तरी तो चिकट होत नाही किंवा जास्त हात आपला खराब होत नाही, त्यासाठी अशा प्रकारे मी मोकळा सुटसुटीत असा बनवलेला आहे. तर चला आजची आपली रेसिपी इथं बनवून तयार आहे. कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा, समजली का नाही तेही मला नक्की कमेंट करा. आणि अशा पद्धतीने एक वेळेला जरूर बनवून पहा. पारंपरिक पद्धतीने कुठलाही शॉर्टकट न वापरता आज आपण ही रेसिपी बनवलेली आहे. तर अशाच प्रकारे हा हलवा खूप छान आणि खूप मस्त तयार होतो, जराही हा चिकट राहत नाही. तर त्यासाठी आज मी ही रेसिपी तुमच्यासाठी बनवलेली आहे. कशी वाटली नक्की कमेंट करा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.